नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. नाचू कीर्तनाच्या रंगी भाग क्रमांक बावीसवा आपण पाहत आहे. या भागासाठी आज आपल्या माण तालुक्यातील इंजबाव गावच्या हद्दीत असलेल्या गोसाईवाडी येथील हनुमंत दिसले महाराज यांच्याकडे आलेलो आहे. खरं तर महाराजांचा हा अ, शेतकरी ते अ, कीर्तनकार असा प्रवास झालेला आहे. कसा त्यांनी हा प्रवास केला या संदर्भात आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी.
अ, माऊली, अ, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
अं, शिक्षण इयत्ता चौथी आहे मी.
चौथी. बर, शाळा चौथी झाल्यानंतर पुढे काय?
चौथी झाल्यानंतर परिस्थितीनुसार आपलं कार्य, शेती करत गेलो, काम करत गेलो.
बर.
काय आर्थिक परिस्थितीनं आपल्याला जसं सांभाळायचा प्रयत्न केला राहत जमलं तसं आपलं राहत राहत गेलो त्या हिशोबाने, त्या पद्धतीने आपलं पुढं.
बर, वडील काय करत होते?
वडील आमचे मुंबई मुंबईमध्येच एका मिलमध्ये कामाला असायचे.
हम्म.
पण छोटं कुटुंब, त्रासिक कुटुंब असायचं, मुलं जास्त असायची, त्यामुळं परिस्थितीमुळं काही गोष्टी अडचणी यायच्या. मग आपलं ते करत करत चौथीपासून पुढे शाळा शिकण्याचं काही नाही जमलं आपल्याला. मग हां, परिस्थितीनं आपल्याला थांबवलं थोडंसं काय.
परिस्थितीमुळे नाही जमलं.
आणि त्याचं ते आपण थोडंसं आगमावलं बाबा ठीक आहे, आपल्याला पुढं काय गोष्टी जशा हव्या तशा नसतात भेटत, त्यापेक्षा त्यापासून अलिप्त राहावं.
बस, शेतीतली काय एखादी आठवण काय?
शेती शेती तर शेती शेतकरीच आहे मी, त्यामुळे काही विशेष नाही. शेती हा आपला तर मेन पेशा आहे, पण असताना बी शेतकरी आहे आणि शेतीचा पूर्णपणे अभ्यास आहे आपला. बैल पाळण्यापासून शेती करण्यापर्यंत टोटल अवजार वापरून, बैल वापरून शेती केलेली आहे.
एक अनुभवी शेतकरी, कसदार शेतकरी म्हणून ओळख आहे,
हा, हो, कष्ट म्हणून, कष्टधारी म्हणून आपली ओळख आहे.
कष्टधारी.
हो, अनुभव म्हणण्यापेक्षा कष्ट केलं आणि कष्टधारी कष्टाने म्हणायला काय अडचण नाही. आपल्याकडे असे बैल होते महाराज एका काळात की ते बैल एवढ्या धापात गावात बैल पण नव्हते, असे मस्तपैकी बैल जोडी पाळून मस्तपैकी शेती केली.
बरं, एक सांगा, तुमच्या मनात असं केव्हा आलं की आपण आता पंढरपूरच्या तुळशीची माळ घालावी? कसा तो प्रसंग आहे? म्हणजे कुणी सांगितलं म्हणून झालं का, कसा आहे तो प्रसंग, कसा आहे?
शा नाही, सांगण्या वाचून तर होतच नाही, संता वाचून सोय सापडत नाही. पहिली गोष्ट आहे महाराज, तर वाङ्मय असं सांगतात, संताशिवाय सोय सापडत नाही, सद्गुरूशिवाय मार्ग भेटत नाही.
बर
तर असाच एक संत भेटला आणि संतांनीच मला सांगितलं, बाबा चला पंढरपूरची वारी केलेलं चांगलं असतं. मग त्यावेळी मला आम्हाला काय ह्या गोष्टीचा मला स्वतःला अनुभव अजिबात नव्हता. काय माळ म्हणजे काय, संत म्हणजे काय, कीर्तन काय, तर काय घेणं नाही. छोटंसं गाव आहे, छोट्याशा गावात राहण्यामुळं काय आणि व्यवसाय असल्यामुळे हे काय भानगड राहत नाही. पण जाता जाता करता करता काय माहीत पडलं. आणि माहीत पडल्यानंतर कीर्तनाला गेलो त्यावेळी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला माळ घातली मी. आणि माझे गुरु फार मोठे बळकट आहेत.
बर.
कैकाडे महाराजांच्या मठाचे हरिभक्त पारायण संत रामदास महाराजांचे रामदास महाराज माझे गुरुवर्य होते.
कोण आहेत गुरु? बर.
कैकाडे महाराजांचे पुतणे आणि कोंडीराम काकांचा मुलगा हे माझे गुरु होते. एवढी मला ताकद त्यांनी मी फक्त माळ घालण्याच्या मागचा एकमेव उद्देश होता. त्यांच्या कीर्तनात मला स्पष्ट सांगितलं होतं, या गादीवर ज्यांनी माळ घातली ती एकशे एकावन्न एकशे एकावन्न कीर्तनकार झाले. आणि डोक्यात तेवढंच गणित घेतलं की कीर्तनकार व्हायच, कारण कलियुगी माझी करावे कीर्तन आणि सकळ उद्धार हारेचे नामे.
बर.
आम्ही जिथं कीर्तनाला जायचं तसं म्हणायचं. आणि कलियुगात एवढंच एवढंच एक साधन आहे का, तर हो म्हणायचं. साधन तर म्हणलं तर कलियुगी माझे करावे कीर्तन हे वाङ्मयाचं स्पष्टीकरण, ह्याला पुरावा आणि सिद्धांत हे दोन्ही पण आहेत. त्यामुळे आम्ही याच्यावर जोर दिला आणि मग अभ्यासाला सुरुवात केली. कष्ट करत करत सांज सकाळची वेळी वेळ काढली आणि वेळ काढत काढत आम्ही हे मार्ग गमला. ग्रंथ वाचायला सुरुवात केली, ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली, भगवद्गीता वाचायला सुरुवात केली. काय असे ग्रंथ वाचत गेलो, पारायण करत गेलो आणि त्याच्या मागवाताने सद्गुरूची कृपा झाल्यामुळं ज्ञान वाढत गेलं. काय त्यामुळं मला शाळेचं भानच राहिलं नाही. मी एवढा शाळा शिकलो म्हणजे हे होणार नाही, हे भानच काढून टाकलं होतं. कारण कीर्तनकार होणार आहे एवढंच माझे, कारण सद्गुरूसारखा असता पाठीला काही इतराची लेखा कोण करी. सद्गुरूने सांगितलं जरी तिथं ज्ञानेश्वर माऊलीची एक ओवी सांगते बघा, करीला ते काही नाही महाराजन परिपाय बीज शुद्धांगी. म्हणजे केल्याने होत आहे आधी केले पाहिजे, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे. त्यामुळे हे सगळं अवगत आहे म्हणणार, होण्यासारखं आहे. मार्गाला लागलो महाराज, सिद्ध झालं.
महाराज एक सांगा, अं, पहिलं कीर्तन तुमचं कुठं झालं मग?
पहिलं कीर्तन मी कर्नाटकमध्ये केलं.
काय तिकडे म्हणजे
काय रामनवमीचा दिवस होता आणि मी तिकडे ड्रायव्हर म्हणून, माझा पेशा ड्रायव्हरचा बी आहे, कारण बावीस शेती प्लस ड्रायव्हर.
शेतकरी शेती करून हा
मी बावीस वर्ष लक्झरी चालवते, शिवशाही मुंबई सेंटर कोल्हापूर, मी एस टीमध्ये गाडी चालवली कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये. आणि ते करत असताना या अगोदर इकडे मला तिकडं ड्युटी मिळाल्यामुळं आणि त्या गावात रामनवमी करायची होती आणि कीर्तनकार नव्हता. माझा मला अनुभव होता पण मी पण कीर्तनकार नव्हतो. पण मी म्हणलं चला खपतं तरी को, म्हणलं त्या गावात काय एवढं काय माहित आहे बाबा, हा कीर्तनकार पाहिला आहे का, हे पहिल्यांदाच करतोय. पण महाराज आपलं गेलो, म्हणले महाराज आपण कीर्तनकार हो. आणि महाराज योगा कारण आमचे दृष्टी पडली ब्रह्मागिरी त्याचं नाही यमपुरी, आमचे सद्गुरू दृष्टी पडल्याबरोबर सांगितलं जा म्हणले कर कीर्तन, मी आहे. आणि झालं महाराज, सिद्ध झालं. तत्पासून सुरुवात झाली आपली.
काय लोकांनी काय सांगितलं पहिलं कीर्तन?
लोकांना पहिलं कीर्तन केलं झाले वा म्हणले याला म्हणतात कीर्तनकार. मग तुम्हाला म्हणलं ना, म्हणले महाराष्ट्रातनं कीर्तनकार आणा, कर्नाटकमध्ये कमी येतं. बघा नवा असून पण तितकं मिळलं, हे कुणाची कृपा? आमच्या सद्गुरूची आहे. की मला काय स्वतःला त्याचं श्रेय घ्यायचं नाही. आज मी मी इथपर्यंत पोचलोय ते त्यांच्याच कृपेने, हे श्रेय सगळं माझ्या सद्गुरूचं आहे. आज जरी असेल तर मी या गादी उभा आहे, माझं एवढं सौभाग्य आहे. माझ्या संसाराचं, देहाचं आणि परमार्थाचं तिन्हीचं सोनं करून माझ्या सद्गुरूने दिलंय मला.
मग माऊली एक सांगा, आता तुम्ही कीर्तन पहिलं कुठे झालं हे सांगितलेलं आहे, पण पहिलं प्रवचन कुठं झालं?
पहिलं प्रवचन माझं ते पण मी प्रवचन पण कीर्तनाचंच केलं. एक वर्ष मी कर्नाटकमध्ये राहिलो होतो गाडीवर असल्यामुळं.
बर,
ह्या प्रकारात मी तिकडं बाहेरच हे केलं, कारण महाराज असं असतंय. आता इथं मी कीर्तनकार आहे, हे जवळपासच्या गावातले माहीत असतं, पण काय होतं ज्या गावात पिकतं महाराज तिथे ऐकत नाही, हा मोठा दोष आहे. त्यामुळे आपण त्याच्यावर काय निराश नाही, नाराज नाही, करता करविता विधाता करत असतो आणि काय म्हणतं त्याला समोर जायचं असतंय. आणि ते वाङ्मयात म्हणलं तर संतांनी एक ध्यानात ठेवायचं, दोन गोष्टी कधी पाळायच्या नाहीत, कमीपणा आणि हमपणा हे दोन्ही पण नसाव्यात त्याच्या, तो असतो वारकरी.
हे दोन्ही गोष्टी ठेवायच्या नसतात, लांब टाकायचे त्याला संत.
लांब टाकायचे असते ते दोन, हो, कमीपणा घेऊन ये आणि अहंकार येऊन ये, ह्या दोन्ही गोष्टी असाव्या.
माऊली एक सांगा, खरं तर तुम्ही आता शेतकरी म्हणून सांगितलं, काय वेळेला अनेक वर्ष ड्रायव्हर म्हणून काम केलेलं आहे. खरं तर एक पाऊल पुढे टाकत असताना तुम्ही तुम्हाला प्रसंग आला की ड्रायव्हर की करतानाच तुमच्याकडे कीर्तनाचा विषय येत होता, मग ड्रायव्हर की करत असताना वेळ कसा दिला अभ्यासाला? तुम्ही कीर्तन प्रवचनाला वेळ अभ्यास असल्याशिवाय पुढे जाताच येत नाही ना, मग ते कसा वेळ दिला त्याला?
अभ्यासाला बघा, कुठलंही काम करत जरी असताना कष्ट हे करणं काय गुन्हा नाही, आणि भीक मागून खाण्यापेक्षा पाच पैशाची नोकरी श्रेष्ठ हे देवाला वाहून घेतलं होतं काय. आणि हे करत असताना माणसाला जे ज्यांना परमार्थ साधवायचा असेल, ज्याला कर्म करायचं असेल, त्याने तीन गोष्टीचं भान असावं. पहिलं भान असावं, निद्रा कम असावी म्हणजे झोप कमी असावी, जेवण आहार बेताचा असावा आणि माणसाला आळस नसावा. ह्या तीन गोष्टी ह्या गोष्टी ज्याच्याकडे नाहीत ते वारकरी असतात, आणि वारकरी नसेल ते वारकरी होऊ शकतात. या तीन मुळे.
त्याच्यामुळे तुम्ही अभ्यासाला पण त्याच पद्धतीने वेळ देत गेला आणि मग कीर्तन प्रवचन रंगत येतं.
हो.
माऊली अजून एक सांगा, खरं तर अजून एक विषय येतो लोकांच्या पुढे की कीर्तनकाराचा आवाज स्वर बघितला जातो, ते स्वर तुम्हाला कसं काय मिळाला?
स्वर मिळण्याच्या मागचं कारण एक दुसऱ्याचा सहवास, संतांच्या संगती म्हण, संतांच्या पायी हा माझा विश्वास, संतांवर विश्वास झाला आणि संत चरणी रज अभंगाच्या गाथ्यातला पहिला अभंग आहे. संत चरणी रज लागता सहजन वासनेचे बी जळून जाय, वासना पहिली जळून गेली आणि संतांचा सहवास गेला, त्यातनं स्वर मिळाला आणि स्वर मिळता मिळता आवड झाली आणि आवड झाल्यानंतर गाण्याची गाण्याची आवड झाली आणि गाता गाता पुन्हा सांगण्याची आवड झाली आणि सांगण्याचं ध्येय मिळलं. त्या दिवशी कीर्तनाला सुरुवात झाली आणि ते आज लगातार मी आज जवळजवळ सतरा वर्ष झाले कीर्तन करतो.
धन्यवाद. खरं तर माऊलींशी गप्पा मारताना जीवनपट आपल्या प्रेक्षकांना सांगितलेला आहे. खरं तर कर्नाटकमध्ये त्यांचं पहिलंच कीर्तन झालेलं आहे आणि प्रवचन तिथं झालेलं आहे आणि ड्रायव्हर की करीत हा त्यांचा कीर्तन आणि प्रवचन सांगण्याचा योग आला.
खरं तर एक विनोदान म्हणा किंवा गमतीनं म्हणा, त्यांनी सांगितलेलं आहे की तिथे गेल्यानंतर पहिला का नवा का जुना का काय लोकांना कळतंय, कीर्तन केलं, गुरूंचा आशीर्वाद मिळाला, असे त्यांनी एक मुलाखतीत सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे इंजबाव सारख्या गोसाईवाडीच्या ठिकाणी छोटेसं म्हणजे गाव आहे, या गावामध्ये जन्मलेलं या व्यक्तिमत्वानं, या माऊलीनं त्यांच्याच गावात पारायण सोहळा सुरू केलेला आहे. पारायण सोहळ्याचं हे बा बारावं वर्ष आहे, एक तपपूर्ती केलेलं आहे आणि आपल्याच लोकांना वारकरी संप्रदायाकडे आवड निर्माण व्हावी, जी नवीन पिढीला पण ती वारकरी संप्रदायाची आवड निर्माण व्हावी आणि महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार आपल्या भूमीतील लोकांना ऐकायला मिळावेत असा उदात्त हेतू ठेवून या माऊलीने पारायण सोहळा सुरू केलेला आहे. खरं तर माऊलीने सहज सांगितले की सर्वांचं सहकार्य या पारायण सोहळ्यात मिळत असतं. माऊली, खरं तर तुमच्या तुम्ही माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल तुम्हाला माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आहेतच.
धन्यवाद.
त्याचबरोबर तुमची जी वारकरी संप्रदायातील वाटचाल आहे भविष्यातील, त्या वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हा.